नाशिकरोड जेलरोड प्रभाग क्रमांक 18 आयोजित जय बजरंग मित्रमंडळ 27 वर्ष शिवाभाऊ ताकाटे आयोजित भव्य महिला दांडिया उत्सव 2025 नवरात्री निमित्तानं दीपक ताकाटे, शिव ताकाटे, सौ शीतल ताकाटे यांच्या वतीने आयोजित संत ज्ञानेश्वर माऊली मंदिराजवळ येथे विविध उपक्रमांच्या माध्यमातून जय बजरंग मित्रमंडळाच्या वतीनं कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमांमध्ये भरपूर बक्षीस योजना आणि स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये परिसरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने या ठिकाणी सहभाग घेण्यात आला. या सहभागामध्ये मिळालेल्या गुणवंत मुले श्रिया त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलंय. या प्रसंगी दररोज सकाळी व सायंकाळी आरती घेतली जात असते. मोठ्या संख्येनं भाविक या प्रसंगी उपस्थित राहतात आणि नवरात्र निमित्तानं भव्य दांडिया यांचा उत्साह सादर केला जात असतो. या कार्यक्रमासाठी प्रभागातील सर्व पदाधिकारी, नागरिक, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित होते आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून समाधान व्यक्त केलंय. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आनंद होत आहे की आमच्या मंडळाचं म्हणजे जोपासून मी हातात घेतलं ते 27वं वर्ष हे चालू आहे. सर्व कार्यकर्त्यांमध्ये, माझ्या मित्रपरिवारामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मिरवणुकीचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं होतं. मिरवणूक खूप छान झाली. त्यानंतर आम्ही आता दसऱ्याच्या 10 दिवस रोज विविध स्पर्धा ठेवलेल्या आहेत. त्यात लहान मुलांसाठी आहेत, महिलांसाठी आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी आहेत. आमच्या मंडळाचं जे खास वैशिष्ट्य आम्ही सांगतो की आमची नवरात्र दांडिया ही फक्त महिलांसाठी व युवतींसाठी आहे व त्याला तुम्ही प्रतिसाद बघाल तर भरभरून परिसरातील सर्व महिला, युवती इथे येतात, मनमुराद आनंद घेतात आणि आम्ही त्यांचा आनंद बघून आम्हाला जी प्रेरणा भेटते त्यांच्यासाठी आम्ही असंच दरवर्षी कार्यक्रम करत राहू. इथे आम्ही बक्षिसाची लयलूट ठेवलेले आहेत. रोजच्या आम्ही इथे 10 पैठण्या वाटत आहोत, तसेच 2 सोन्याच्या नथ आणि रोजच एक एक बक्षीस वाटतच नाही. त्यामुळे इथे येणारे भाविकांची संख्याही खूप वाढत आहे आणि आम्हाला यांच्याकडून प्रेरणा भेटते. इथं सप्तमीचा आता पाठ होणार आहे, होम हवन होणार आहे. याप्रमाणे आम्ही देवीची सर्व सेवा करून परिसरात एकदम असं आनंदमय वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत.
शिंदे साहेबांचं.
आम्ही हा जो कार्यक्रम आता इथे साजरा करत आहोत त्यासाठी आम्हाला म्हणजे आमचे जे मार्गदर्शक आहेत एकनाथजी शिंदे साहेब असतील, श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, त्यांचंही मार्गदर्शन होत असतं आणि आम्हाला तुमच्या मार्फतच सांगावंसं वाटतं की आता लवकरच त्यांचंही नाशिकमध्ये आगमन होणार आहे. ते आमच्या मंडळाला भेट देणार आहेत. आमचं तसं बोलणंही झालेलं आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये, परिसरातील नागरिकांमध्ये एक अनोखा असा उत्साह संचारला आहे. धन्यवाद.
नगर आमचे आयोजक शिवाभाऊ ताकाटे, शीतलजी ताकाटे आणि सगळा त्यांचा मित्रपरिवार, ही सगळी टीम यांनी हा जो आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी आज आमची आरती पण ज्येष्ठ नागरिकांचीच झाली. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी खास स्पर्धा ठेवल्या होत्या, संगीत स्पर्धा. या संगीत खुर्ची स्पर्धेमध्ये आमचे बरेचसे लोक, त्याच्यात मला वाटतं बागडे सर विनर झालेले आहेत, नंबर 2 टिळे सर त्यांना प्रतिस्पर्धी होते आणि आम्ही सगळ्यांनी खूप खूप आनंद घेतला, मजा वाटली, खूप बरं वाटलं आणि थोडं घाम घुम पण झालो आणि आम्हाला हे स्लाइस पण बाटल्या आम्हाला दिलेल्या आहेत. आमचा थकवा दूर करण्यासाठी, आमचा श्रमपरिहार करण्यासाठी शिवाभाऊ ताकाटे आणि त्यांच्या सगळ्या टीमने. आणि त्यानंतर लिंबू चमचा, खरं म्हणजे आता आम्ही आमच्या शाळांमध्ये, मी प्राचार्य, सर प्राचार्य, आम्ही बहुतेक प्राचार्य या ठिकाणी एका ज्येष्ठ नागरिक आहोत. आम्ही लिंबू चमच्यांची स्पर्धा घ्यायचो मुलांची, आम्ही गंमत बघायचो, पण आज आमचीच गंमत या ठिकाणी सगळा ऑडियन्स बघत होता. आम्हालाही थोडंसं वेगळं वाटत होतं, पण ठीक आहे, आम्ही शिवभाऊ ताकाटेच्या आग्रहाखातर आणि त्यांच्या इच्छेखातर आम्ही हे सगळं केलं. आम्हाला आमचे ते शाळेतले दिवस आठवले, खूप खूप आनंद मिळाला. आणि मला असं वाटतं अशा प्रकारचा आनंद देणारं हे आमचं जय बजरंग मित्रमंडळ, आमचे शिवाभाऊ ताकाटे आणि त्यांची सगळी टीम, खूप खूप बरं वाटलं, आनंद वाटला. आम्ही त्याच्यात तोच अर्थानं सहभाग घेतला. दररोज आम्ही या ठिकाणी वेगवेगळे जे उपक्रम होतात, आज वेगळ्या कारणामुळे या ठिकाणी दांडिया नसेल, परंतु तरी या ठिकाणी जो उत्साह ओसंडून वाहत आहे, मला असं वाटतं त्याचं सगळं श्रेय यांना आहे, आमच्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना आहे. मी आमच्या संत ज्ञानेश्वर माऊली ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं शिवाभाऊंचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आनंद व्यक्त करतो.
पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी
रूप पाहता लोचनी
सुख झाले ओ सजनी, सुख झाले ओ सजनी, तो वा विठ्ठल बरवा, तो वा विठ्ठल बरवा.